Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गंगापूर शहराचं वातावरण इतकं घाण झालेलं आहे तर प्रत्येक जण फक्त जातीचा या ठिकाणी विचार करत आहे, विकासावर कोणीच बोलत नाही. या ठिकाणी माझा स्पष्ट आरोप आहे की Prashant Bamb साहेब या ठिकाणी फडणवीस साहेब आहेत, त्यांचे मुख्यमंत्री गृह खातं त्यांच्या ताब्यात आहेत, त्याचा आधार घेऊन ते गंगापूर शहराला दबावाचं राजकारण या ठिकाणी करत आहेत.
तो काम सोडून गेला. त्याच्या मागचे कारण आता गौड बंगाल आहेत, काय कारण
पण हे हे गौड बंगाल कुणाचं आहे? हे गौड बंगाल आपलंच आहे, हे महायुतीचंच आहे, तुमच्याच पक्षाचं आहे.
हो.
तुम्ही वर गळ्यात गळे घालून एकमेक सत्ता अ, अ, काय सत्ता चालवणार, खाली वेळ लढणार, यांच्या नावाने अ, आरोप वगैरे करणार, म्हणजे कसं कसं होणार आहे?
आमदार साहेबाकडे मी जर आमदार साहेबाकडे असलो की मी चांगला आहे, जर मी आमदार साहेबाकडे नसलो की मी वाईट आहे. हे आमदार साहेबाचं म्हणजे आमदार साहेबाच्या मनात हे आहे की सर्वसाधारण माणूस मोठा नाही व्हायला पाहिजे.
त्यांच्या समाजाचा तो माणूस आहे. पूर्ण गंगापूर शहराला आमदार Prashant Bamb यांनी वेठीस धरलेलं आहे. उद्या माझ्यासारख्या जरी कार्यकर्त्यावर त्यांनी खोटा गुन्हा केला केला तरी आम्ही त्यासाठी तयार आहोत. आम्ही संविधानिक मार्गाने लढणारे लोक आहोत.
नमस्कार, मी या ठिकाणी Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर शहरामध्ये आहे. नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या शहरामध्ये आम्हाला यावं लागलंय कारण राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट या युतीतले तीनही पक्ष वेगवेगळी निवडणूक लढवत आहेत. म्हणूनच आम्ही गंगापूर शहरातल्या जनता टी हाऊस या चहाच्या टपरीच्या बाहेर आहे. हे टी हाऊस इथे चोवीस तास लोकांची प्रचंड गर्दी असते. शहरातलं मध्यवर्ती स्थान हे आहे आणि खरंच नेमकं गंगापूरमध्ये समस्या काय आहेत, राजकारणाच्या पलीकडे गंगापूरचे नागरिक, इथले रहिवासी काय विचार करतात, त्यांना कुठल्या अडचणीचा सामना करायला लागतोय आणि त्याचबरोबर इथे युती जरी युतीतले घटक पक्ष जरी वेगळे लढत असले तरी सुद्धा इथे भाजप आमदार Prashant Bamb आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण यांच्या यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. हे ही लढत कशी असेल याबद्दलच आपल्याला जाणून घ्यायचं. का- काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राहुल वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता आहे मी गंगापूर शहरातला. मुळात गंगापूर शहरातला मुद्दा हा आहे की गंगापूर शहरातला सर्वात मोठा प्रश्न आहे पाणी प्रश्न आहे. गंगापूर शहरामध्ये जवळपास महिन्याला दोन वेळेस पाणी येतं आणि विशेषतः म्हणजे माणसांना काही वाटत नाही पण महिलांना खूप त्रास आहे पाण्याचा. आणि ही जी पाण्याची पाईपलाईन आहे ती जागोजागी फुटली.
कोण होते तुमचे मा- मागचे नगरसेवक कोण होते?
मागचे नगराध्यक्ष प्रदीप भैया पाटील होते गंगापूरचे.
नगराध्यक्ष. कुठल्या पक्षाचे?
आणि भाजपा पक्षाचे होते ते. तर विशेष म्हणजे गंगापूरमध्ये ड्रेनेजचा प्रश्न पण विस्कळीत झालेला आहे आणि पाणी प्रश्न पण विस्कळीत झालेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आता जे निवडणुका चालू आहेत, भाजपकडून Prashant Bamb यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका चालू आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार सतीश चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक चालू आहे.
काम काम कुणी काम नाही केलं?
काम माननीय आमदार Prashant Bamb यांच्या काळामध्ये सत्ता होती, केंद्रापासून राज्यापासून गंगापूरपर्यंत सत्ता होती. ड्रेनेजचा प्रश्न तसाच राहिलेला आहे, पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला या ठिकाणी आंघोळ आंदोलन करावं लागलं, कायगाला जाऊन गोदावरी नदीवर आंघोळ आंदोलन करावं तरी पाणी प्रश्न सुटलेला नाहीये.
जबाबदार कोण आहे, Prashant Bamb आहेत की?
माननीय मी आमदार साहेबांना या ठिकाणी दोषी मानतो, कारण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा गंगापूर तालुका आहे. विशेषतः म्हणजे आमदार साहेब आता प्रचार करत आहेत का ते विकास कामावर आमदार साहेब बोलत नाहीत कुठं. गंगापूरचे जे पाणी प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, या प्रश्नावर आमदार साहेब बोलत नाहीत.
त्यांचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. ते पाणीचा प्रश्न मांडतायत, ड्रेनचा प्रश्न मांडतायत, म्हणजे पायाभूत सुविधांचा मुद्दा गंगापूरमध्ये ज्वलंत आहे. अजून काही लोक आहेत. सर, आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, तुमचा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की बाबा गंगापूरचे प्रश्न काय आहेत आणि तुमचं तुमच्या पक्षाचं विजन काय असणार आहे?
माझं नाव विशाल गायकवाड. माझ्या सौ वर्षा गायकवाड या प्रभाग तीन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची उमेदवारी त्यांच्याकडे आहे. शहराचा विचार करता शहरामध्ये पाणी मात्र रेग्युलर मिळत नाही, म्हणजे वीस दिवसाला पाणी आणि ते पण चांगलं नाही, हा सध्या मुख्य प्रश्न आहे. मला असं वाटतं की निवडणूकच पाण्यावर होती की काय असा विषय. स्वच्छतेचा एक मोठा विषय आहे. जागोजागी घाण साचलेली आहेत, नाल्या तुंबतात, नागरिक त्रस्त आहेत, पण तरी सुद्धा या लोकांना काही वाटत यासाठी नाहीये की त्यांना वाटतं की आपण वेळेवर लक्ष्मी दर्शन करून किंवा पैसावर दाखवून मतदान वळू शकतो. व्यापारी वृत्तीचे लोक या राजकारणात आल्यामुळे ज्या प्रभाग त्या प्रभागात मी सध्या निवडणूक लढत आहे त्यामध्ये असेच समोर व्यापारी वृत्तीचे लोक.
कोण आहेत व्यापारी, कुठल्या पक्षाचे?
भाजपचे. हा, Prashant Bamb यांच्या पक्षाचे गंगवाल आहेत, दारुंटे आहेत, हे ते दोन्ही व्यापारी आहेत आणि हे दोघंही आपापल्या व्यवसाय चालावा, आपली ठेकेदारी चालावी या यासाठीच हे काम करत असतात.
आरोप Prashant Bamb यांच्यावरती थेट आहे, पण मला तुम्हाला विचारायचं आहे, गंगापूरमध्ये कुठेतरी दबावाचं, दमदाटीचं राजकारण होतंय अशी दबक्या आवाजात चर्चा आहे, हे नेमकं प्रकरण काय?
हो, बरोबर आहे. नमस्कार, मी प्रभाग क्रमांक तीन मधून उभा आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून ओपन पुरुष अमोल जगताप माझं नाव. माझ्यावर वेळोवेळी आमदार साहेब दबाव टाकताय की तू राजकारणात यायला नाही पाहिजे. म्हणजे मी एक गंगापूर तालुक्यामध्ये माझं मोठं संघटन आहे युवकांचं, तर आमदार साहेब वेळोवेळी त्यांच्या जातीचा माणूस माझ्या विरोधात उभा असल्या कारणाने वेळोवेळी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा, मला पोलीस स्टेशनला पण बोलून घेऊन दोन घंटे पोलीस स्टेशनला बसवून फॉर्म भरू नको अशा फार वेळोवेळी धमक्या देत आहे.
पण आता विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं होतं सांगितलं होतं.
विधानसभेला मी त्यांचं काम केलं, सगळ्या तालुक्याला माहिती, दोन पाच हजार पोरांची मी रॅली काढली, आमदार साहेब पाच हजार मतांनी निवडून आलेले. तर आमदार साहेबाकडे मी जर आमदार साहेबाकडे असलो की मी चांगला आहे, जर मी आमदार साहेबाकडे नसलो की मी वाईट आहे. हे आमदार साहेबाचं म्हणजे आमदार साहेबाच्या मनात हे की सर्वसाधारण माणूस मोठा नाही व्हायला पाहिजे.
पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
मला पोलिसांनी इथं कुमार सिंग राठोड म्हणून पी I, त्यांनी मला बोलून घेतलं, एक दोन घंटे मला बसवलं. त्यांनी मला सांगितलं की तू ह्या राजकारणात पडू नको, तुझ्यावर आम्ही एमपीडी अंतर्गत मोक्का अंतर्गत कारवाई करू.
बरोबर.
मी म्हटलं साहेब माझ्यावर काही गुन्हे नाही, काही नाही. आम्ही मला वरतून प्रेशर आहे, मला वरतून प्रेशर आहे आणि त्या प्रेशरच्या यावर मी तुमच्यावर गुन्हे दाखल कराल, खोटे गुन्हे दाखल कराल, त्याच्यामुळे तुम्ही ह्या राजकारणात पडू नका. आमदार साहेबाचा आम्हाला फार मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे.
हे सगळं झाल्यानंतर तुमचं आमदार साहेबांशी बोलणं झालंय का की असं का सुरू आहे सगळं?
नाही, आमदार साहेबांशी माझं काही बोलणं नाही झालं. आमदार साहेब आपल्याशी बोलतच नाही. आमदार साहेब डायरेक्ट म्हणजे आमदार साहेबांचं असं आहे की त्यांच्यासोबत असलं की चांगला, त्यांच्यासोबत नसलं की वाईट.
गंभीर आरोप आहे, पोलिसांच्या माध्यमातून आमच्यावर दबाव टाकला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. संजू भाऊ यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे. संजू भाऊ गंगापूरचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ते उमेदवार आहेत. संजू भाऊ, जसं अमोल जगताप सांगतायत, राहुल वानखेडे सांगतायत, गंगापूरचे मूलभूत प्रश्न आहेत, तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे?
नमस्कार, मी संजय जाधव. मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतोय. गंगापूर नगर परिषदेची निवडणूक ही खरोखर आज म्हणजे फार ज्वलंत प्रश्न म्हणजे गंगापूर शहरात म्हणजे पाणी प्रश्न आहे. नगरपालिकेचं कर्तव्य जे असतं रस्ते, लाईट, पाणी आणि निवारा हे मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं काम नगरपालिकेचं असतं. या चारही गोष्टीत नगरपालिका ही पूर्णपणे निष्फळ झालेली आहे नागरिकांना या सुविधा देताना. आज गंगापूर शहराला दोन हजार सोळा पर्यंत जोपर्यंत आम्ही नगरपालिका प्रशासन चालवत होतो, नगरपालिकेचा मी अध्यक्ष म्हणून तीन वेळेस काम केले.
पण संजू भाऊ, तुम्ही एवढे वर्ष इथं शासन केलं, आता ह्या सगळ्या ज्या समस्या लोक सांगतायत, कोण जबाबदार याला? कोण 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 नेमकं या सगळ्या समस्यांना कारणीभूत?
याला समस्याला कारणीभूत तेच सांगतोय मी की दोन हजार सोळा पर्यंत गंगापूर शहराला आपण तीन दिवसाआड फिल्टरद्वारे पाणी पुरवठा करीत होतो. दोन हजार सोळा नंतर या योज जी योजना आम्ही दोन हजार चौदा मध्ये पाणी पुरवठ्यासाठी मंजूर करून आणली होती, ती योजना दोन हजार सोळा मध्ये त्याचं काम सुरू झालं, पण कंत्राटदारासोबत या भाजपच्या नगराध्यक्षाचं आणि पदाधिकाऱ्याचं न जमल्यामुळं ती योजना त्यांनी अर्धवट टाकून तो काम सोडून गेला. त्याच्या मागचे कारण आता गौड बंगाल आहेत. काय कारण असू
पण पण हे हे गौड बंगाल कुणाचं आहे? हे गौड बंगाल आपलंच आहे, हे महायुतीचंच आहे, तुमच्याच पक्षाचं आहे.
ते गौड बंगाल हो.
तुम्ही वर गळ्यात गळे घालून एकमेक सत्ता काय सत्ता चालवणार, खाली वेळ लढणार, यांच्या नावाने आरोप वगैरे करणार, म्हणजे कसं कसं होणार आहे?
नाही, दोन हजार सोळा सतरा मध्ये तर काही महायुती नव्हती. हा विषय सतरा अठरा एकोणीसचा आहे. या काळात ही हा पूर्वीचा आहे.
पूर्वीच आहे.
त्यावेळेस तर आम्ही विरोधातच होतो. त्यावेळेस भाजप शिवसेनेचं सरकार होतं. त्यांनी खरोखर ही योजना राबवून गंगापूर शहराला दोन दिवसाआड जी आमची मनात संकल्प होता की गंगापूर शहराला दररोज आपण पाणी पुरवठा शुद्ध द्यायचा, हा पूर्ण धुळीस मिळून त्यांनी आज पंधरा दिवसाला एक महिन्याला पाणी, ते पण गढूळ आणि निकृष्ट असं दर्जाचं पाणी या पाईपलाईनद्वारे लोकांना पिलं जाते. आज गरीबातल्या गरीब घरातला माणसाला सुद्धा जारद्वारे पाणी प्यायसाठी विकत घ्यावं लागते. त्याच्या जो आज हातावरचं पोट भरून जगतोय त्याला एक तास या पाण्यासाठी रोजंदारी जास्त करावं लागते.
बरं, आता तुम्ही जर निवडून आलात तर गंगापूरकरांनी तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवायची?
नाही, मी महत्वाचा संकल्प माझा असा राहील की आज जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न ज्वलंत निर्माण झाला की आज जायकवाडीचं धरण आपल्यापासून पाच किलोमीटर सात किलोमीटर अंतरावर पाणी आहे. ते पाणी आपल्यापर्यंत आणण्यासाठी ज्या ज्या अडचणी या भाजपच्या नगराध्यक्षांनी केल्या त्या मी दूर करणार. आणि गंगापूर शहराला जी योजना बंद पडली त्यात थोडंसं आज अजितदादा आज राज्याचे अर्थमंत्री असून ते आज या ठिकाणी आम्हाला
ते तुम्ही तुम्ही ऐकलं का त्यांना, ते काय म्हणतायत? मला मतदान नाही केलं तर मी निधी पण देणार नाही. हे हे हे
नाही, आता आम्ही पक्षाचे असल्यामुळे आम्हाला जरूर निधी देतील ते.
<laughs> तर या सगळ्या बोलण्यामधून महत्वाचे मुद्दे आले, पण अमोल जगताप यांनी जो मुद्दा मांडला, राहुल बोलणं काहीतरी सांगायचं, काय म्हणतायत?
अं, मला असं एक स्पष्ट आरोप आहे, माननीय Prashant Bamb जे आमदार आहेत त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे की त्यांनी प्रभाग तीन मध्ये जे गंगावाल नावाचे व्यापारी उभे आहेत अमोल दादा जगताप यांच्या विरोधात, अं, भाग्येश गंगवाल, पूर्ण गंगापूर शहराची निवडणूक त्यांनी प्रभाग नंबर तीन वर केंद्रित केलेली आहे.
काय नाव आहे त्यांचं?
आणि केवळ केवळ त्यांच्या समाजाचा तो माणूस आहे.
कशासाठी?
पूर्ण गंगापूर शहराला आमदार Prashant Bamb यांनी वेठीस धरलेलं आहे. उद्या माझ्यासारख्या जरी कार्यकर्त्यावर त्यांनी खोटा गुन्हा केला केला तरी आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. आम्ही संविधानिक मार्गाने लढणारे लोक आहोत. आमदार Prashant Bamb
निवडणूक वेठी धरली म्हणजे काय केलं?
म्हणजे त्यांनी प्रत्येकाला ते पोलीस प्रशासनाला गंगापूरच्या हाताशी धरून एमपीडीए सारखे परत मोक्का सारखे तुमच्यावर गुन्हे दाखल, खोटे गुन्हे दाखल करू, हा अशा प्रकारे प्रत्येकाला ते पोलीस प्रशासनामार्फत धमकी देत आहेत.
जसं जगताप सांगतायत,
माझं स्पष्ट म्हणणं आहे Prashant Bamb साहेबांना की तुम्ही गंगापूरचे जे निवडणूक आहेत तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढा, तुम्ही गंगापूरची नगरपालिका आहे, तुम्ही ड्रेनेजच्या मुद्द्यावर लढा, तुम्ही पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर लढा, तुम्ही स्वच्छतेच्या मुद्द्यावर लढा, परंतु ते सगळे मुद्दे सोडून ते प्रत्येक उमेदवाराची खालच्या पातळीला जाऊन बदनामी करू आहे. कोणी म्हणतं चोर आहेत, कोणी म्हणतं माफिया आहेत, मुळात ते कोणालाही चोर म्हणतात, खोटे आरोप करत आहेत.
कुणाला चोर म्हटले?
ते सर्वसामान्य कुटुंबातले माणसं या ठिकाणी राजकारणात येऊ नये, केवळ त्यांचाच व्यापारी या गंगापूर शहरात मोठा व्हावा म्हणून त्यांनी अविनाश पाटलासारख्या उबाठा गटातील माणसाला भाजपात आणलं आणि वेळेवर भाग्येश गंगावाल यांच्या सांगण्याहून त्याचं तिकीट कट केलं आणि अविनाश पाटलांसारखा एक मराठा समाजातील खंदा कार्यकर्ता त्यांनी या ठिकाणी संपवण्याचं काम केलं. आज स्पष्ट आरोप आहे.
तुम्हाला असं वाटतं त्याच्यामध्ये जातीचं राजकारण सुद्धा आहे?
या ठिकाणी स्पष्ट सांगतो मी, गंगापूर शहरामध्ये जातीचं राजकारण चालू आहे. अतिशय म्हणजे गंगापूर शहराचं वातावरण इतकं घाण झालेलं आहे तर प्रत्येक जण फक्त जातीचा या ठिकाणी विचार करत आहे, विकासावर कोणीच बोलत नाही. या ठिकाणी माझा स्पष्ट आरोप आहे की Prashant Bamb साहेब या ठिकाणी फडणवीस साहेब आहेत, त्यांचे मुख्यमंत्री गृह खातं त्यांच्या ताब्यात आहेत, त्याचा आधार घेऊन ते गंगापूर शहराला दबावाचं राजकारण या ठिकाणी करत आहेत. मी उद्या सांगतो, गंगापूरचं जर वातावरण राजकीयरित्या खराब झालं, वातावरण सामाजिकरित्या खराब झालं तर या ठिकाणी आमदार Prashant Bamb हे जबाबदार राहतील असं माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा, एकनाथ शिंदेचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं जमत नाहीये. दिल्लीत एकनाथ शिंदे जात आहेत असं म्हणतात की ते तक्रारी करतायत. अजितदादा आणि एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांचं ट्युनिंग फार चांगलं दिसतं. आणि आज मी गंगापूरला इथे बघतोय, राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की भाजपचे लोक आमच्यावरती दबाव टाकून आम्हाला अर्ज मागे घ्यायला भाग पाडायचा प्रयत्न करतात असा त्यांचा आरोप आहे. इंटरेस्टिंग स्टोरी आहे. पायाभूत सुविधांचा मुद्दा गंगापूरमध्ये आहे का? आहे. पाण्याचा आहे, ड्रेनेजचा आहे, रस्त्यांचा आहे. इथे मागच्या काही काळापासून ऍक्सिडेंट फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. नगर अहिल्यानगर संभाजीनगर रस्त्याचा जो कामाचा मुद्दा जो राज्यस्तरावरती गाजतोय त्यामुळे गंगापूर सुद्धा ग्रसित आहे, हे सुद्धा प्रेक्षकांना माहिती असावं. पण या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट निघते, राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमधलं विस्तव इथे जात नाहीये. हे मुंबईतल्या काय म्हणूयात आपण नेत्यांना सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणूनच ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल, जसं जसं मतदान जवळ येईल, रंजक किंवा आपण ज्याला म्हणूया चुरस ही मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, संभाजीनगर.